आतापर्यंतचे आमचे शत्रू आणि आतापासूनचे दोस्त उत्तमराव, त्याचप्रमाणे आमचे पहिल्यापासूनचे वस्ताद सगळे मागावर उभं राहिलेले, पुढे बसलेले सर्व नेत्या मंडळी, त्याला या युतीला वैयक्तिक माझा विरोध होता, परंतु भैया आणि अर्जुनदादांनी सांगितलं की आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला शांतपणे राजकारण करायचं असेल, विकास करायचा असेल तर आपल्याला उत्तमरावांच्या बरोबर जमवून घ्यावं लागणार आहे. आणि ज्यावेळेस विमान आलं बारामतीवरून नागपूरला गेलं, नागपूरवरून माघारी आलं आणि उत्तमरावाने त्यांची भूमिका ठाम ठेवली. मी वेळापूरच्या सभेमध्ये जाणून बुजून तुम्हाला शब्द दिला नाही, कारण मला तुमच्या सगळ्याचे चेहरे बघायचे होते. तुमच्या सगळ्याचे चेहरे बघायचे, नुसतं उत्तमरावांचा चेहरा बघून काय करायचं? मला समजलं, पण माझ्या समोर आला तर एखादा माणूस हे आपला कार्यकर्ता आहे म्हणून, म्हणून तुमचे सगळे चेहरे पाहायचे होते, म्हणून मी त्या शब्द दिला. आता त्या हमालाचं उदाहरण दिलं मी, त्याला कारण आहे काय की मला एवढे सांगायचं होतं की माझा एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला मी दिलेला शब्द पाळतो, म्हणलं उत्तमरावला दिलेला शब्द मी का नाही पाळणार? निश्चितपणे आम्ही पाळू. ते शब्द असा आहे की येत्या असेंब्ली निवडणुकीमध्ये उत्तमरावांना पूर्णपणे आमचा पाठिंबा राहील, त्यामध्ये नाही. फक्त आठ एकच आहे की पक्षातून अर्ज असला पाहिजे किंवा अपक्ष, दुसऱ्या पक्षातून अर्ज करणार. उद्या तुम्ही म्हणाला कमळ घ्या, आम्ही नाही येणार, घड्याळ घ्या, आम्ही नाही येणार. तुम्ही तुतारी घेतली तर शंभर टक्के, अपक्ष उभं राहिला शंभर टक्के. आणि दुसरं असं की एखादा फॉर्म नाही भरला, काय
उत्तमरावांनी हा
का उत्तमरावांनी नाही फॉर्म भरला, दुसरा कोणी फॉर्म भरला तर त्यांच्या आणि भैयाच्या अर्जुनदादाच्या विचारानं नाव सुचवलं जाईल, ते मान्य करून त्याला आम्ही पाठिंबा देऊ.
उत्तमरावनी सांगेल ते माणूस द्यायचा.
मग ते सांगितले तुम्ही नाही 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 उत्तमराव
नाही, उत्तमराव सांगतील तो माणूस.
आपण विचार करून
नाही नाही विचार कर, पण उत्तमराव सांगतील तो.
बरोबर आहे, तीन पैकी तुम्ही कुठलाही सांगायचा.
मी सांगतोय तीन, पण त्यापैकी उत्तमराव सांगतील तोच.
हा मग ते तुम्हाला सांगितलं की
अर्जुन दादा कशाला मध्ये अजून? उत्तमराव तीन नावं सांगतील, त्यापैकी कोणताही एक काढू.
हा ना, तुम्ही आम्हाला तीन नावं सांगायची, त्याबरोबर आपण चर्चा करायची आणि तीन पैकी एक त्यांनी सांगायचा, ते फायनल.
बरोबर. हा हा या.
त्यामध्ये मला तुमच्या सगळ्याचे चेहरे पाहिजे होते, म्हणूनच मी सांगितलं मला ह्या दोन रस्ते ह्या दोन रस्त्याने शब्द दिला आणि मला शेणी शेणी नाही, शेणी राहिलं, शेणी नाही वस्ताद वस्तादाने आम्ही काम केलं पहिलं, बरोबर आहे का नाही? त्यामुळं मी मुद्दाम त्या दिवशी बोललो नाही. आता खुलासा झाला झाला का खुलासा? काय का शंका आहे? फक्त दिलेला शब्द तुम्ही पाळायचा, आम्ही पाळायचा.
तुमचे कार्यकर्ते शंभर टक्के चार्जिंग झाला.
हा नाही नाही शंभर टक्के झालं पाहिजे वस्ताद सगळं निश्चित. आता हे आम्ही सभापती केलं, हाणल्या उडी गेले ते, पण आम्ही त्यांना काय बोललो नाही. जेव्हा येतील तेव्हाच आम्ही बोलतो करतो सगळं, असू द्या, उघड उघड असलं, पण आत ना काय कोणी दोन्ही पछाड मारायची नाही, मारणार का दोन्ही पछाड?
चेअरमन दिलेल्या शब्दात कुठंच फरक पडणार नाही. आम्ही आमचे तन मन सगळं लावून काम करू.
एक तेवढा शब्द
चेअरमनने दिलेल्या शब्दात कुठंच फरक पडणार नाही.
नाही नाही अंधार कोणता मारायचा नाही.
आम्ही आलोय आम्ही आलोय तर ओपन आलोय आणि काम केलं तर ओपन करणार.
मला एवढंच पाहिलं होतं म्हणून वेळापूरला मी सांगितलं नाही.
हा
वेळापूरला म्हणलं होतं आपण बसायचं, एवढ्यासाठी सांगितलं होतं की आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं.
हा.
निश्चितपणे उत्तमरावला मी धन्यवाद देणार आहे की आता चाळीस वर्षाचे आपले जे काय मतभेद होते ते मतभेद मिटले. आज बोलायला बरंच होतं, पण मला एक लग्नाला जायचं आहे आणि तुम्ही शब्द दिलाय हे सगळं मानकेकर आलं लक्षात. तुम्ही लक्ष दिला, तुम्ही आम्हाला फार वेळात धमका दिलाय.
आता धमक्याचा विषयच नाही का एक झाल्यावर.
एक लक्षात मला चेहरे आले पाहिजे लक्षात.
एक झाल्यावर तर धमक्याचा विषय येणार नाही दादा. आता एकच झालं आपण.
आम्हाला तीच पाहिलं तर माऊली, आम्हाला कुठं हे काय मी तर आमच्या आता पाठीत असल्या माणसाला हुडकून हुडकून काढत असतोय कुठला सुद्धा. आता अर्जुन दादाकडे भैयाकडे येते सगळी माणसं, पण माझ्याकडे तसली माणसं कोणीच नाही. आणि तुमच्यापैकी एखादा कोण आला माझ्याकडे काय चुकून तर तो ओळखायला आला पाहिजे की हे आपला कार्यकर्ता आहे, जानकरांचा कार्यकर्ता नाही, आपला कार्यकर्ता. एवढंच समजावं म्हणून मी त्या दिवशी बोललो नाही आणि ते बोललो नाही ते बरोबर होतं उत्तमराव. आपण मिळून सगळ्यांना काम करायचं आहे. आणि आता त्यांनी मला फक्त एवढं सांगा, लीड किती देणार तेवढं सांगा.